नमस्कार मंडळी, मी चैताली तुमचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी मँगो कँडी बनवायचा प्रयत्न करणार आहे. हां, प्रयत्नच करणार आहे, कारण मी कधी बनवली नाही आहे. आणि माझ्याकडे जी मँगोची पावडर आहे, जी मी मे महिन्यामध्ये बनवलेली, तर ती खूप सारी उरलेली आहे. मग म्हटलं मँगो कँडी ब ह्याच्यापासून मँगो कँडी बनवते येते का मला ते बघणार आहे मी आज. आणि त्यासाठी मी काय काय घेतले ते दाखवते. तर मी इथे पहिले तर तूप घेतलेलं आहे, कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, चाट मसाला, मँगो पावडर, लिंबू, मीठ, जिरे पावडर आणि काळी मिरीची पावडर घेतलेली आहे. तर मी एवढं साहित्य घेतलेलं आहे. तर त्याचीच कँडी म्हणजे त्याच्यापासून कँडी बनवायचा प्रयत्न करणार आहे. कशी होते ते माहीत नाही, पण प्रयत्न तर नक्की करणार आहे बनवायचा. तर चला आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. वन फोर्थ कप भरून मी मँगो पावडर घेणार आहे, म्हणजे दोन कप घेणार आहे. आणि पाव कप मी कॉर्नफ्लॉवर घेणार आहे आणि हा एक कप मी पाणी घेणार आहे. तर इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. आता ही मी पावडर घालणार आहे. आता या पावडरमध्ये मी साखर मिक्स केलेली आहे, त्यामुळे मी साखर घेतलेली नाही आहे. तर ह्याची रेसिपी मी पावडर कशी बनवली आहे त्याची रेसिपीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता की मी पावडर कशी बनवली आहे आणि तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही पण बनवा. तर मी इथे एक कप पाण्यामध्ये दोन कप पावडर घातलेली आहे आणि ती छान अशी हलवून घ्यायची आहे. त्यामध्ये मी चिमूटभर कलर टाकलेला आहे. कलर हा ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. इथे मी दोन चमचे लिंबाचा रस टाकलेला आहे. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा काळी मिरी पूड घेतली होती, पण नंतर मी त्यामध्ये अजून अर्धा चमचा काळी मिरी पूड वाढवलेली आहे. चाट मसाला अर् एक चमचा टाकलेला आहे. हे मिश्रण आपण तारेसारखं बनवून घ्यायचं आहे, म्हणजे जशी आपण साखरेचा पाक बनवतो त्याला कशी तार सुटते त्यानुसार बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
मला ते ते खाली ते काय ते काय ते पण त्या असं बरोबर येतंय.
आणि हे मिश्रण आहे ते कंटिन्यू हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम फास्ट करायचं नाही आहे, लो टू मीडियम फ्लेमवरच हे मिश्रण बनवायचं आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे. जोपर्यंत हे घट्ट होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं आहे. थोड्याच वेळामध्ये हे मिश्रण सगळे एकजीव झालेलं असणार आहे आणि एकजीव मिश्रण झालं की आपण त्या त्या मिश्रणाला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्या भांड्याला पहिले तेल किंवा तूप लावून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये काढून थोडंसं गार करून घ्यायचं आहे.
मस्त झाले जेली. छान असं गोल होतं. आता सुकल्यावर समजेल कसं होतंय ते. ते गार होऊ दे पहिले.
खायचंय.
टेस्ट सांगा कशी झाली.
मस्त आहे. मँगो बनवत होते.
मँगो लागतं?
कसलं आहे?
मँगोचंच आहे. गार होऊ दे, गार होऊ दे, गरम आहे ते.
मँगो कुठून भेटला तुला?
हम्म?
मँगो कुठून?
मँगो पावडर नव्हती आपण बनवलेली,
हो.
विसरलीस? आता एक गार होऊ दे, मग समजेल कसं झालंय ते. हं? हात नको लावू हा.
आता हे टाक. हं. इतकं बोलायलास? हं, आता हे टाक की. हं? अबे ते झालं ते खायला दिलं ना.
<laughs> तुला खाण्याशिवाय काही दिसत नाही हा. हे घे. तुला तर तिखट लागत होतं ना, मगाशी तर बोलीस तिखट आहे. तर इथे बघू शकता आपली मँगो कँडी तयार आहे. नक्की रेसिपी ट्राय करून बघा, खूप छान लागते, टेस्टला पण मस्त आहे आणि लहान मुलांनाही खूप आवडेल.